नमस्कार प्रेक्षकांनो, swarg marathi ह्या चॅनलवर तुमचं स्वागत. आज आपण पाहणार आहोत शुभविवाह ह्या मालिकेचा रिव्ह्यू. प्रेक्षकांनो, आजच्या रिव्ह्यूमध्ये आपण असं पाहणार आहोत की ही भूमी आता खूपच टेन्शनमध्ये असते, कारण ती जे काही वागते ते घरच्यांना पटत नाही आहे आणि तिचं जे वागणं चाललं आहे ते ती स्वतःलाच तिला ते सहन होत नाही आहे. कारण आतापर्यंत भूमी असं कधीच वागली नव्हती, पण हे सगळं संकर्षणच्या केलेल्या डीलसोबत तिला आता तिच्या वागण्या बोलण्यात बदल करायचा आहे. कारण घरच्यांना काही सांगायचं नाही आहे, पण घरच्यांनी माझं वागणं पाहून समजून घ्यावं की मी आता आकाश बरा झाल्यावर हे घर सोडून जाणार आहे. त्यामुळेच मी सवय करते की माझ्या माणसांपासून दूर कसं होता येईल. म्हणून गेले 4 दिवस ती तिच्या नवरा हॉस्पिटलमध्ये असताना सुद्धा त्याला बघायला सुद्धा गेलेली नाही आहे. कारण तिला फक्त एवढं समजतंय की संकर्षण डॉक्टरांनी असं डील केलं आहे की ते फक्त आकाशला बरं करतील आणि एकदा आकाश बरा झाला की मला त्याला सोडायचं आहे. कारण संकर्षणच्या बायकोचा बदला ते घेत आहेत, म्हणूनच आपण म्हणजे माझ्या नवऱ्याने त्यांच्या बायकोपासून दूर गेल्यामुळेच ते असं करताय असं आता भूमीला वाटू लागतं. तर आता हा संकर्षण हॉस्पिटलमध्ये असतो आणि अचानक आता संकर्षणच्या बायकोने म्हणजे संकर्षणच्या सासू सासऱ्यांनी कॉल केलेला असतो. तिथे आता त्याचा मुलगा ओजस हा खेळत असतो, बिल्डिंग ब्लॉक्स बनवत असतो आणि हा संकर्षण आता तिथे घरी जातो. कारण आपल्या मुलाशी आपली भेट झालेली नाही आहे, आपला मुलगा आपल्याशी बोललेला नाही आहे, म्हणून हा संकर्षण आता ओजसला भेटायला तिकडे सासरवाडीला गेलेला असतो. तिकडे गेल्याबरोबर हा ओजस आता तेजसला पाहून, संकर्षणला पाहून खूपच चिडतो. संकर्षणला पाहिल्याबरोबर बिल्डिंग ब्लॉक्स कुठच्या कुठे फेकायला लागतो आणि खूप चिडलेला असतो. तेव्हा आता कशाला आला तुम्ही, कोण आहात असं तो म्हणतो. आता लगेच पल्लवीची आई म्हणजे संकर्षणच्या बायकोची आई, तर ती आता असं म्हणायला लागते की काय हो जावई बापू, कशाला आला तुम्ही इथे, आमच्या नातूला तुम्हाला बघितलं तरी खूप त्रास होतो, त्यामुळे कशाला ह्या नात्यामध्ये अडकून राहतात. जेव्हा वेळ होती त्याला वेळ देण्याची तेव्हा वेळ दिला नाही आणि तो आईच्या मांडीवर खेळायचा. बाप म्हणून तुम्ही कोणतंच कर्तव्य केलं नाही आणि आता त्या मुलाला तुमचं जिव्हाळासुद्धा नाही आहे असं म्हणून संकर्षणला धक्काच बसतो. तो म्हणतो की हे काय होतंय, माझाच मुलगा आज माझ्यासाठी परका झाला आहे. तर आता हॉस्पिटलमध्ये इकडे संकर्षण हा आकाशला म्हणजे ऑपरेशनसाठी आलेला असतो आणि त्यामुळेच आता भूमीला असं स्वप्न पडतं की संकर्षण हा आकाशच्या रूममध्ये गेला आहे, आकाशला ऑपरेशनसाठी ICUमध्ये पाठवलं आहे आणि तिकडे संकर्षण सरांना अचानक त्यांची बायको दिसली आणि बायको दिसल्यामुळे आणि ओजसचा जो काही असा विचित्रपणा पाहून आता त्याने ठरवलं की ह्या गोष्टीला फक्त आणि फक्त हा आकाश जबाबदार आहे, त्यामुळे मी याला का बरं करू, याला बरं करून याचं आयुष्य का वाढवू, त्यापेक्षा हा मेलेलाच बरा आहे असं म्हणून त्याचं जे एक्सेलेटर लावलेलं असतं, सॉरी व्हेंटिलेटर, ते व्हेंटिलेटर पण आता हे संकर्षण काढून घेतो आणि त्यानंतर हाताला जे सलाईन लावलेलं असतं त्याची सुईसुद्धा काढून घेतलेली असते. आणि आता घाबरूनच भूमीला जाग येते, कारण हे स्वप्न असतं. भूमीला आता असं स्वप्न पडतं की संकर्षण सर असं करू शकतात, कारण त्यांना खूप राग आला, कारण त्यांच्या बायकोचा जीव गेलेला आहे आणि त्यांचा आरोप त्यांनी आकाशवर केला आहे. त्यामुळेच आता मला भीती वाटते की काहीही होऊ शकतं. मग आता ती म्हणते की काय करू. आता ती रिक्षात असते आणि अचानक असं विचित्र स्वप्न तिच्या डोळ्यासमोर दिसल्यामुळे ते आता त्या रिक्षावाल्याला थांबायला लावते आणि हॉस्पिटलमध्ये कॉल करते आणि सिस्टरला विचारते की आकाश महाजन हे पेशंट तुमच्याकडे आहे, ते आता त्यांची तब्येत कशी आहे एवढं प्लीज मला रिपोर्ट द्या. तेव्हा आता सिस्टर सांगते की मॅडम, आकाश महाजनांची तब्येत नॉर्मल आहे, सगळं काही व्यवस्थित आहे, तुम्ही काळजी करू नका. तेव्हा कुठे भूमीच्या जीवाजीव येतो, कारण सिस्टरकडून तिला समजतं की आकाशची तब्येत तर ठीक आहे. म्हणून आता ती पुन्हा फोन कट करते आणि रिक्षात बसून जायला लागते. ती घरी आल्याबरोबर इकडे रागिनी आणि पौर्णिमा मुद्दामूनच तिला पाहून ते आता संकर्षणबरोबरचे कॅफेमधले फोटो पाहत असतात. आता ते फोटो पाहिल्याबरोबर रागिनी पौर्णिमाला म्हणते की काय गं, बघितलेत का फोटो, किती विचित्रपणा आहे ना, म्हणजे आपला नवरा सिरियस आहे, आपला नवरा हॉस्पिटलमध्ये ॲडमिट आहे आणि यांना वेळ तरी मिळतोय कसं असं परक्या पुरुषांना असं कॅफेमध्ये जाऊन भेटायला. म्हणून आता तिथून मानसीसुद्धा जात असते आणि मानसीने त्यांचे ते 2-3 शब्द ऐकलेले असतात. म्हणून मानसी म्हणते की काय झालं आत्या, तुम्ही काहीतरी कुजबूज करत होतात ना भूमीबद्दल, नाही म्हणजे कसला विषय आहात मला पण सांगा ना. मग आता मानसीला रागिनी सांगतात की अगं काही नाही, त्या संकर्षण सरांना ही भूमी बाहेर भेटली होती ना हॉटेलमध्ये, मला तो फोटो कोणीतरी पाठवला आहे गं, माझ्या फोनवर आलाय तो. कारण कसं महाजन परिवार म्हटलं तर आपलं नाव किती नावाजलेलं आहे, म्हणून तो फोटो मला कोणीतरी पाठवला. पण तो फोटो पाहून मला धक्काच बसला की भूमीसारखी मुलगी असं करू शकते का. भूमीला आतापर्यंत असं कोणीच पाहिलेलं नाही आहे परपुरुषाशी बोलताना, पण आज चक्क ती कॅफेमध्ये भेटून त्या माणसाबरोबर बोलत होती. तोच फोटो मी पाहिला आणि मी पौर्णिमाला समजावलं की अगं पौर्णिमा, हा फोटो नॉर्मली असू शकतो, असेल तिचं काहीतरी काम. मग आता पौर्णिमाला समजतच नाही आहे तर काय करू. पौर्णिमा म्हणते की नवरा सिरियस झालाय म्हणून दुसऱ्या माणसासोबत रिलेशन. तेव्हा मानसी म्हणते की हे काय बोलताय तुम्ही, तुम्हाला काही समजतंय का, भूमी ऑलरेडी खूप टेन्शनमध्ये आहे आकाश सिरियस झाल्यापासून आणि तुम्ही तिच्यावर असं विचित्र आरोप करू नका. तेव्हा रागिनी म्हणते की अगं मानसी, मी नाही आरोप करत आहे, हे सगळं ही पौर्णिमा बोलत होती आणि मी पौर्णिमाला समजावलं पण की आपली भूमी असं नाही आहे, असं भूमीबद्दल वाईट बोलू नकोस. मग आता त्या दोघी आता इथे मानसीला भडकवण्याचं काम करत असतात की मानसी, अगं भूमी कधीच असं वागली नाही, पण आजकाल तिचं काय चाललंय गं, नाही म्हणजे तू तुझ्याशी पण खोटं बोलते का, तुला काहीच माहिती नसतं ना भूमीबद्दल आता, का गं ती असं का वागते, काही समजते का तुला, म्हणजे तुला काही कळालं का भूमीबद्दल. मानसी म्हणते नाही ना, मला ह्याबद्दल विचारायचं आहे पण ताई माझ्याशी बोलतच नाही व्यवस्थित. तेव्हा त्या लगेच रागिनी मुद्दामूनच असा चांगुलपणाचा आव्हानात मानसीला म्हणते की मानसी हे बघ, त्या भूमीचं काय चाललंय, ती का असं वागते, का संकर्षणने तिला काही अट घातली आहे का, संकर्षणमुळे ती बदलली आहे का, हे तिला विचार. कारण तिला जाब विचारल्याशिवाय आपल्याला सत्य समजणार नाही आहे. ती आमच्याशी तर व्यवस्थित बोलणार नाही, पण निदान तू तरी तिला विचार. मग असं म्हटल्यावर आता मानसी म्हणते की हो ठीक आहे, मी विचारते जाब. म्हणून आता इकडे भूमी रूममध्ये बसून खूप रडत असते. तिला सारखं सारखं तो क्षण आठवतो की कशा प्रकारे आकाशच्या आणि तिच्या प्रेमामध्ये क्षितिजा आणि तिघांचं असं व्यवस्थित आयुष्य संपूर्ण पणाला लागलं होतं आणि अचानक असं घडलंय की माझा नवरा माझ्यापासून दुरावणार. भूमीला आता आठवतंय की आकाश बरा होईल तेव्हा मी हे घर सोडून जाणार आहे. मी माझ्या नवऱ्याचा त्याग केला आहे, कारण त्याला आयुष्य देऊन मी त्याचा त्याग करणार आहे, कारण मला दुसऱ्या मुलाची आई व्हायचे आणि माझी क्षितिजासुद्धा माझ्यासोबत राहणार आहे. त्यामुळे आता मी सवय करते की मी आता घरच्यांनासुद्धा दाखवून देईल की मी बदलली आहे. त्याच वेळेला मानसी तिथे येते आणि म्हणते की ताई येऊ का मी, मला तुझ्याशी बोलायचं आहे. तेव्हा भूमी म्हणते ये ना. मग आता मानसी आतमध्ये जाते आणि रूममध्ये दोघीजणी बसलेले असतात. तेव्हा भूमी विचारते की बोल ना मानसी, अगं काय बोलायचं होतं तुला? तेव्हा मानसी म्हणते की ताई तू अशी का वागतेस गं? नाही म्हणजे जीजू 4 दिवस झाले हॉस्पिटलमध्ये, तू आलेलीच नाही आहे त्यांना बघायला, ते किती सिरियस आहे. तेव्हा मानसी म्हणते की ताई तू ते संकर्षण सरांना कॅफेमध्ये का भेटली होती? तुझ्यामध्ये काही बदल झाला आहे ते मला समजतंय, पण कशामुळे झाला हे पण मला कळायलाच पाहिजे. मग आता भूमी म्हणते की हे बघ मानसी, माझ्याकडे कोणत्याच प्रश्नाचं उत्तर नाही आणि मी तुझ्या प्रश्नांची उत्तरं द्यायला बांधील नाही आहे. असं म्हणून एकदम आता मानसीला उद्धटासारखं भूमी बोलते आणि मानसीला खूपच वाईट वाटतं की आज पहिल्यांदा तिने तिच्या ताईबद्दल असं विचित्र बोलणं ऐकलेलं असतं. एक वेळेस ती समजते की आकाशमुळे भूमीची मनस्थिती अशी होऊ शकते, पण संकर्षण सरांना बाहेर भेटण्याचं काय कारण असेल हेच तिला समजत नसतं. तिकडे रागिनी आता मानसीला म्हणतात की अगं मानसी, एक विचार कर, आपली भूमी किती चांगली होती गं, पण ती आता बदलली आहे ना. जर तिचं संकर्षण सरांकडे असं महत्त्वाचं काय काम आहे की ती त्यांना हॉस्पिटलमध्ये भेटूनसुद्धा ते दोघं हॉस्पिटलमध्ये बोलत नसतील का? तरीसुद्धा असं कॅफेमध्ये भेटण्याचं काय कारण असेल बरं? तेव्हा तिच्या चेहऱ्यावर नवऱ्याची चिंतासुद्धा मला दिसत नाही आहे, असं काही काय म्हणून मानसीला भडकवतात. आणि मानसी म्हणते की हे बघ, असं नसेल, कदाचित तिला आकाशच्या म्हणजे चेकअपबद्दलच सरांशी बोलायचं असेल, पण हॉस्पिटलमध्ये नसेल बोलतायत काही गोष्टी म्हणून बाहेर भेटून बोलत असतील ना. तरीसुद्धा रागिनी म्हणते की बघ बाई, तुझा तर फारच विश्वास आहे, तसा माझे आहे म्हणायला, पण नाही, ह्या मला ज्या आलेल्या फोटोमध्ये काहीतरी वेगळं दिसतंय, असं म्हणून मानसीच्या मनात पूर्णपणे त्यांनी संशय जागा करून दिलेला असतो. त्यामुळे आता मानसी टेन्शन घ्यायला लागते. तिला काहीच समजत नसतं की आता ताईला मी कसं विचारू, ताई माझासुद्धा अपमान करते तेव्हा मला काहीच समजत नाही. तर आता ही भूमी ठरवते की मानसीला म्हणते की मानसी, तुला हे ऐकून घ्यायचं आहे का की माझ्यात बदल कसा झाला आहे? ऐक ना मग, पण त्या अगोदर तू अथर्वला पण व्हिडिओ कॉल कर, रागिनी आत्याला, त्या पौर्णिमाला सगळ्यांना बोलवून घे, मग सगळ्यांसमोर एकदा सत्य बाहेर निघून जाईल ना, म्हणजे माझं कोणी नाव घेणार नाही ना.
बरोबर ना मानसी? जा आत्ताच्या आत्ता सगळ्यांना घेऊन ये. आता मानसी रूममधून बाहेर जाते तर भूमी खूप रडायला लागते आणि म्हणते की माफ कर मानसी, अगं मी अशी नाहीच आहे, मी खूप वेगळी आहे, पण मला मजबुरीने खूप कुठे लांब नेऊन ठेवलं आहे, कारण हे घर लवकरच मी सोडून त्या संकर्षणच्या मुलाची आई बनणार आहे आणि परत मी इकडे येणारसुद्धा नाही आहे. त्यामुळे मला माफ करा, कारण मी आकाशबरोबर काही दिवसांसाठीच नातं निभावणार आहे. एकदा का तो बरा झाला की त्याचा आणि माझा संबंध संपला आणि म्हणूनच मी सवय करते की आकाश पाठोपाठ माझ्या घरच्यांचाही संबंध मी कायमचा तोडून टाकेल आणि म्हणूनच मी असं वागतेय. हे सगळं रडून ती स्वतःच्याच मनाशी बोलत असते. तर प्रेक्षकांनो, आता संकर्षण हा ऑपरेशन थिएटरमध्ये गेलेला असतो. आता आकाशचं ऑपरेशन सुरू होतं आणि संकर्षण त्याला आता उपचारासाठी काही ट्रीटमेंट देत असतो. मग आता ट्रीटमेंट चालू झाल्याबरोबर अचानकच संकर्षणला त्याची बायको दिसते आकाशच्या चेहऱ्यासमोर आणि ती बायको त्याला म्हणत असते की संकर्षण, मला माफ कर, मी आपल्या मुलाची जबाबदारी न स्वीकारता निघून गेली, पण याला जबाबदार दुसरंच कोणीतरी आहे, म्हणजे आता जो कोणी आहे त्याच्याबद्दल मला न्याय हवा आहे, न्याय दे मला संकर्षण, न्याय, असं म्हणून ती गायब होते आणि समोर असतो तो आकाश. तेव्हा आता संकर्षण म्हणतो की माझ्या बायकोला न्याय हवा आहे, मी का म्हणून याला बरं करायचं, हा माझ्या बायकोच्या मृत्यूचा पापी आहे, आरोपी आहे आणि त्याला मी जिवंत करणार? नाही नाही, हा मेलेलाच बरा आहे. म्हणून आता संकर्षण ऑपरेशन थिएटरमधून अचानक बाहेर येतो. ऑपरेशन न करताच तो बाहेर आल्यामुळे इकडे भूमी आता समोरच बसलेली असते आणि ती आता संकर्षण सरांना म्हणते की डॉक्टर, काय झालं, झालं का ऑपरेशन आकाशचं, कसं आहे तब्येत आता, नॉर्मल आहे का सगळं? पण मात्र तिला काही माहिती पडत नाही, कारण आता संकर्षण हा खूपच रागात असतो. त्यामुळे भूमीला आता काहीच समजत नसतं की कशा प्रकारे आता आम्ही संकर्षण सरांना समजवू आणि आकाशला वाचवण्यासाठी प्रयत्न करू, याचा ती आता व्यवस्थित विचार करून संकर्षण बरोबर बोलणार आहे. तेव्हा आता पाहायला विसरू नका शुभविवाह. अशाच डेली अपडेटसाठी चॅनलला सबस्क्राईब करा, नोटिफिकेशनसाठी बेल आयकॉनवर क्लिक करा, म्हणजे रोजचे अपडेट्स तुम्हाला वेळेवर पाहायला मिळतील. आजचा भाग कसा वाटला कमेंट करून नक्की कळवा. भेटूया उद्याच्या भागात. धन्यवाद.